मित्रो, ज्याच्या जगण्याचे उद्देश ठरलेले असतात आणि जगण्याचा उद्देश आजही कायम असतो आणि ते जगण्याचा उद्देश परिपूर्ण करण्यासाठी तन मन धनानं जी माणसं कार्यरत राहण्यामध्ये ज्याला आनंद वाटतो त्यांच्या जगण्यात मजा आहे. आपल्याला काहीतरी अजून काहीतरी द्यायचं आहे जगाला, अजून जगाला अजून काहीतरी समजून घ्यायचं आहे जगाला, अजून जगाला पाहायचं आहे, जगाला अनुभवायचं आहे जगाला. अजून अजून शोध पूर्ण झाला नाही, अजून लढाई थांबली नाही आणि अजून युद्ध जिंकलं नाही. कारण लढाई का थांबली नाही, का थांबवायची नाही, तर आपण युद्ध जिंकलं नाही. आता हे युद्ध सकारात्मकतेचं असते, समाजाच्या कल्याणाचं असते. समाजातील अकल्याणकारी घटकाला बाजूला करून कल्याणकारी जीव बाबींची पेरणी करण्यासाठी असते. म्हणून जगण्याचा काहीतरी उद्देश राहिलाच पाहिजे माणसाचा. मरण येत नाही म्हणून जगतोय असं म्हणणारी काही माणसं आहेत. जगण्याच्या प्रेरणा दुबळ्या झाल्या की असं होते माणसाचं कधी कधी, आणि असं जगणं कळाहीन वाटते, कृती उक्तीत काही दम राहत नाही. मग काही जण तर म्हणतात की मी का जगतो हेच मला कळत नाही. मित्रो, यासाठी म्हणून ज्ञानामध्ये, ध्यानामध्ये, सत्संगामध्ये राहणं गरजेचं आहे. समाज विकासाच्या समाज विकासाचं ध्येय घेऊन जी माणसं जगतात ती माणसं चैतन्याने फुलून गेलेली असतात. आणि जगणं प्रतिकूल परिस्थितीतही जगणं ते जगत राहतात तेवढ्याच उत्साहाने, तेवढ्याच दमाने. प्रतिकूलतेपुढे प्रतिकूलता त्यांना वार करते, करत नाही असं नाही, पण ते मनानं वार मनावर त्यांचं मन त्यांच्या मनावरती वार करत नाही. उल उलट अजून ते आतून भरून येतात, अजून ते जोमाने अतिशय आतून पेटतात ते. जितका जितका छत्रपती संभाजी राजावर अन्याय होत होता तितका तितका ते आतून पेटून उठणारे शब्द बोलत होते. हा जीवन संघर्ष एकदा बघितल्यानंतर तुमच्या दुःखाला तर तुमचं दुःखच नाही असं वाटायला लागते. आपण छोट्या छोट्या वेदनेने इतके व्याकुळ होतो की आता यासारखं वेदना नाहीच असं वाटायला लागते. म्हणून छत्रपती संभाजीराजेची वेदना कधीतरी बघा, छावा बघून घ्या एकदाचा. तर मित्र, सांगायचा हेतू आहे की तुमच्या जगण्याच्या प्रेरणा दुबळ्या होऊ देऊ नका. मला या अर्थाच्या शोधात या ग्रंथामधलं एक वाक्य फार आवडलं, मी ते तुमच्यासमोर जसंच्या तसंच ठेवतो. ज्याला कशासाठी जगायचं हे कळते त्याला कुठल्याही परिस्थितीत कसे जगायचं ते कळते. एकदा जगायचं ठरल्यानंतर कसं जगायचं आपोआप शोध लागतो. आपोआपच आपलं अंतर्मन आणि जनमनही आपल्याला शिकवत असतं. म्हणून जगण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती आपली असली पाहिजे. कारण जेव्हा ध्येय उदात्त डोळ्यासमोर असते, काहीतरी अजून मला या जगाला द्यायचं आहे असं आतून जेव्हा माणसाला वाटत राहते, ते आतून पेटून उठून काम करतात. महात्मा फुले यांचा उजवा हात निकामी झाला होता, अर्धांग वायू पॅरालिसिसमुळे निकामी झाला होता. तेव्हाही त्यांना असं वाटायचं की मला अजून काहीतरी या जगाला सांगायचं आहे, समाजाचं विधायक काही मूल्य समाजाला अजून द्यायचे आहेत, मला द्यायचं राहिलंय, मला दिल्याशिवाय मला स्वस्थ बसता येत नाही. बुडती हे जन न देखे बे डोळा, म्हणून कळवळा येतो असे. मग त्यांनी डाव्या हाताने सार्वजनिक सत्यधर्म पॅरालिसिस झालेल्या परिस्थितीत उजवा हात कामाला कामातून गेल्यामुळे तरी डाव्या हाताने त्यांनी सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ लिहून काढला. म्हणजे कसली प्रेरणा, कसलं जीवन, तर हे अस्सल जीवन, अस्सल प्रेरणा, अस्सल ध्येय आहे. ही अस्सलपणा जर जगण्यात असेल तर म्हणून मनुष्याचं मन शेवटच्या श्वासापर्यंत तरुण आणि तरुण तरुण असते. म्हणून तुकोबाराय असं म्हणाले होते की आता उरलो उपकारापुरता. म्हणजे हे आता उरलो उपकारापुरता ही जगण्याची सकारात्मक प्रेरणा आणि जगण्याचं सकारात्मक ध्येय आहे. आता मला फक्त आणि फक्त जनकल्याणासाठीच जगायचं आहे. हे जनकल्याण हाच हेच माझं ध्येय आहे. हे जेव्हा तुकोबाराय उद्गार काढतात, तसा उद्गार ज्यांना काढता येते ते ह्या समाजाचे नायक ठरतात, महानायक ठरतात.
म्हणून प्रत्येकाने थोडासा शांत मन ठेवून मला का जगायचं आहे, कुणासाठी जगायचं आहे हे एकदा पक्कं ठरवलं पाहिजे. म्हणून जगण्याचं, ज्याला कशासाठी जगायचं हे कळते त्याला कुठल्याही परिस्थितीत कसं जगायचं कळते ना, तर ते या वाक्याला अर्थ या अर्थानं आहे. मला प्रेम करण्यासाठी जगायचं आहे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम रपावे, किंवा बुडती हे जन न देखेवे डोळा म्हणून कळवळा येत असे. किंवा काहीतरी मला अजून माझ्या माझ्या मनात खूप विचार आहेत, खूप भावना आहेत, खूप कल्पना आहेत माझ्यात. मला अजून असा हा हा दृष्टिकोन अजून मला विकसित करायचा आहे समाजाचा, मला ह्या गोष्टीची समाजात पेरणी करायची आहे आणि माझं हे हे अधुरं राहिलेलं काम पूर्ण करायचं आहे, त्यासाठी मला जगायचं आहे. ही दुर्दम्य इच्छाशक्ती असेल ना तर आंतरिक बळ तुम्हाला दे मिळत असते. केव्हा कधी कधी मला आता काही जगण्यासारखं राहिलं नाही, देवा दे दे रे मरण असं म्हणत असाल तर तुमच्या नसांची सुद्धा क्रियाशीलता कमी होऊन जाते. पेशी सुद्धा सक्रिय राहणार नाही तुम्ही सातत्यानं असं बोलत राहिला तर. तुम्हाला ज मला जगायचं आहे, यासाठी जगायचं आहे, हे स्पष्ट ध्येय असलं की मग कृती आणि उक्ती स्पष्टपणे होत राहतात. मित्रो, या दृष्टिकोनातून म्हणून कधीही जगण्या जीवनाचा अपमान करणारं बोलू नका. ही संधी आहे, जगायला मिळाले ही तुम्हाला संधी आहे. ह्या संधीचं सोनं करत करत जगा. जितकी क्षमता, जितकं कौशल्य, जितकं शहाणपण आहे त्या शहाणपणाचा वापर करून जे काही अधिक अधिक चांगलं करता येईल त्या ते ते करणं अतिशय गरजेचं आहे. मी कोरोना काळामध्ये मला कोरोना झालेला होता आणि त्या कोरोना काळामध्ये मी सिकंदराबादला सनशाईन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. खरं तर बहात्तर तास काही सांगता येणार नाही असं डॉक्टरांनी सांगितल्याचं मला पुन्हा सांगितलं. पण मी बऱ्यापैकी माझी तब्येत खालावलेली होती हे मला जाणवत होतं. नाका मला ते नाकामधनं ऑक्सिजन देणं सुरू केलेलं होतं खूप फोर्समध्ये. तेव्हा मला काही बोलता येत नव्हतं. अशा सिच्युएशनमध्ये मी काय विचार करत होतो तेव्हा? मी विचार हा करत होतो की मला अजून काही काम करायचं आहे, माझ्या काही ग्रंथसंपदा अजून जगासमोर आणायचे आहे, माझे अर्धवट राहिलेले ग्रंथ अजून मला पूर्ण करायचे आहेत, असा विचार मी मनाला करत होतो. मला हे काम करायचं आहे, आज हे लिहायचं आहे, हे सांगायचं आहे, अशा पद्धतीने सातत्यानं मी सांगायचो माझ्या मनाला. एक ऊर्जा आणि बळ मला मिळायचं आणि मी दुसरा कुठलाही विचार करत नव्हतो बाकीचा. श्वासावर लक्ष केंद्रित करून मला माझ्या जीवनाच्या पुढच्या दिशा ह्या असणार आहेत, ह्या गोष्टीसाठी मला पुढं काम करायचं आहे असाच विचार करत होतो. मी कधीच असा विचार तिथं झोपल्यानंतर करायचं न, आता माझं कसं होईल, मी का माझं काय राहील, मी काय जगेल की नाही, असं मला कधीच वाटत नाही. मी जगणारच, जगण्याचा का ज ज असं कधी मला भय काही वाटायचंच नाही कधी. अरे मला याच्यातून लवकर मी बाहेर येणार आहे आणि मी लवकरच बाहेर येईल असंच मला वाटायचं. आणि मला कारण ह्या गोष्टीचं काम मला करायचं आहे अशी माझी धारणा माझ्या मन सांगत होतं. यामुळे मला एक बळ मिळायचं. मला हे माझं उदाहरण एवढ्यासाठीच दिलं की त्यावेळेस मी उदास निराश होऊन बसलो असतो. तिथं ओळखीचं तर कोणीच नव्हतं. मला पाच वाटतं पाच सहा मजल्यावर मला नेऊन होतो, मी ते एकटाच होतो. तिथं ना कोणाला भेटू देत होते ना भेटायला येत होते, काही तसा काही विषयच मध्ये नव्हता. I C यूमध्ये होतो मी. तिथं बोलण्याची भाषाही तेलुगू, त्यामुळे भाषा कळण्याचाही काही प्रश्न नव्हता. तर <clears throat> अशाही परिस्थितीमध्ये कोणीच आजूबाजूला ओळखीचं नाही, कोणाला बोलण्याचा ना मेसेज ना फोन, काहीच नाही. असे काही दिवस मी व्यतीत केले. सांगण्याचा उद्देश हा आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत धीर सोडू नका आणि जगण्याचा उद्देश सोडू नका. तुम्हाला जीवनातून तरून जाऊ शकता हे मला तुम्हाला सांगायचे. माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो. कितीही प्रतिकूल परिस्थिती, छत्रपती शिवाजी महाराजांकडे, छत्रपती संभाजीराजांकडे तुम्ही छावा यासाठी पुन्हा एकदा पहा, किती प्रतिकूल परिस्थितीतही स्वराज्याचा विचार त्यांच्या मनातून जात नाही. स्वराज्याच्या पुढच्या दिशा त्यांच्या स्पष्ट आहेत. त्यामुळं त्यांना शत्रूने सगळीकडून घेरलेलं असताना, मृत्यूसमोर दिसत असताना ते मनानं कधी मनानं खचले नाहीत आणि दुर्दम्य इच्छाशक्ती पासून तसुबरे ढळले नाहीत छत्रपती संभाजीराजे. आणि जेव्हा माणूस प्रतिकूल परिस्थितीत असतो ना, सगळ्यांना बोलवतो, जास्तीत जास्त लोक सोबत राहावेत असं जा ज्यावेळी वाटते तेव्हाही छत्रपती संभाजीराजे म्हणतात की तुम्ही आता रायगडाला जा, तुम्ही आता रायगडाच्या दिशेनं जा आणि स्वराज्य तुम्हाला तिकडे स्वराज्यासाठी तुमची गरज आहे. अशा प्रतिकूल परिस्थिती मृत्यू समोर दिसत असतानाही स्वराज्यांचा विचार करणं, स्वतःच्या मृत जगण्यापेक्षाही स्वराज्य जगलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही रायगडाकडे जा, अशा पद्धतीचा सोबतच्या सैनिकांना ते संदेश देतात छत्रपती संभाजीराजे. आणि अशा प्रतिकूल परिस्थितीत ते हार न मानता प्रहार सहन करत आपल्या तेजस्वितेचा प्रत्यय देत राहतात. कदाचित हे काही जणांना वेडेपणा वाटू शकेल, काय हरकत नाही वाटण्याचा, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण कुठेतरी मन असं वाटून जातं, संभाजीराजे मी असा जरी थोडा थोडा वेळासाठी का असेना पुन्हा लढाई लढताच आली असते, पण संभाजीराजांनी एकदा विचारच करायला पाहिजे होता. जिथं संगमेश्वरला <clears throat> त्यांना घेर घेरण्याची शक्यता दिसताना तिथून ते जाऊ शकले असते. त्यांना तशा पद्धतीनं सूचितही करण्यात आलेलं होतं, सांगण्यातही आलेलं होतं. तेव्हा त्यांनी ते मानलं नाही, लढायलाच तयार झाले. मित्र, सांगायचं एवढं आहे की कुठल्याही परिस्थितीत मला लढायचंच आहे, मला हार मानायची नाही, असा विचार घेऊन जगणारी माणसं या इतिहासामध्ये अजरामर होतात. धन्यवाद.